गोरगरिबांचे काम कुठलं बी असलं की ते यांनी जाऊन फोन लावायचा, त्या अधिकाऱ्याला दबा टाकायचा आणि ते काम थांबवायचं.
नाही मॅडम, ते चायना मॉडेल आहे, त्याचं काय जास्त मला वाटते जास्त काळ ते टिकणार नाही आहे. आणि हे आम्ही दाखवून देऊ की आमची जनता दाखवून देईल की त्यांचं किती, त्यांची लाईफ किती आहे आणि काय.
मोठे घराणेशाहीतले उमेदवार आहेत. दादांनी जे उमेदवारी दिली आहे ते सर्वसामान्य माणसांनी दिली आहे.
लोक एवढे का आता खुले नाहीत, लोक शाणे झालेले आहेत. लोकांनी काय करायचं ते लोकांनी ठरलेलं आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती साके या मतदारसंघामध्ये मी आलेले आहेत आणि काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. चला त्यांच्याशी थेट बातचीत करूयात. आपण काका सध्या बघतोय की आपल्याकडची जी गावची परिस्थिती आहे, राजकीय समीकरणं थोडी बदललेली आहेत. तीन गट एका साईडला, एक गट एका साईडला आलेला आहे. तर या पार्श्वभूमीवरती तुम्हाला काय वाटतं?
आज जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे त्यामध्ये जनताच ठरवेल आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. मग आमची अपेक्षा आणि जनतेला हेच आव्हान आहे की धनशक्तीला बळी न पडता तुम्ही धनशक्तीला बळी न पडता जनशक्तीला स्वीकारा आणि विजय करा.
तुम्ही आता सांगितलं की धनशक्ती आणि जनशक्ती अशी इथं निवडणूक होताना दिसते, अटीतटीची शर्यत आपल्याला पाहायला मिळते. तर जो तुम्ही सामान्य उमेदवार निवडला आहे तर त्यांना कशी पसंती मिळते मग?
बिलकुल कसं आहे, सर्वसामान्य जनतेचे किंवा गावोगावी जे आम्ही आता बघतोय ते इथून मागे जे चालते आलेलं आहे पिढीनपिढी, म्हणजे आपल्या घरातच खासदारकी, आमदारकी, जिल्हा परिषद, पंचायत समिती असे जे वातावरण आहे बघतोय त्या वातावरणात जनतेचं जर मत घेतलं, कौल घेतलं तर त्या जनता नाराज आहे. आणि आम्ही सर्व आता नवीन जी जनता आहे, सर्वसामान्य नवीन आणि एकदम जनतेच्या तळागाळातला उमेदवार याची निवड स्वीकारायला सगळे तयार आहे.
आता तुम्ही सांगितलं की घराणेशाही किंवा खासदारकी आमदारकी एकाच घरामध्ये आहे, मग हे चित्र बदलण्याचा निर्णय या साके गावानं घेतलाय का? मग काय वाटतंय?
बिलकुल साके गावानेच घेतलेला आहे, भागातल्या सगळ्या लोकांनी घेतलेला आहे आणि अपेक्षा आहे हे बदल नक्की होईल.
तर आता आपण बघितलं की साके गाव जे आहे मतदारसंघ, तर तिथं थोडंसं मला मतपरिवर्तन होताना दिसतंय, प्रतिस्पर्धी सुद्धा आहेत आणि माझ्या ऐकण्यात असं आहे की हा त्यांचा बालेकिल्ला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ही चुरस कशी होईल?
नक्कीच मी सांगेन की मॅडम, हा साके आणि परिसरातली सगळीच आता जी मतदार आहेत ही एज्युकेट शिकलेले आहेत. अडाणीसुद्धा लोकांना सुद्धा सगळं माहीत आहे की बाबा इथून पाठीमागच्या काळात ज्या नेत्यांनी कोणत्या कोणत्या सुखसुविधा दिलेल्या आहेत, काय कामं केलेली आहेत. त्याबद्दल मला वाटतं की आमचे उमेदवार जे आहेत बाचंगर साहेब आहेत, हे शिकलेले एज्युकेटेड आहेत आणि सर्वसामान्यांच्या जाऊन ते काम करणार आहेत, 24 तास जनते सेवेसाठी उपलब्ध होणार आहेत.
पण बाकीचे तीन गट सुद्धा एका साईडला असल्यामुळं त्यांचं मताधिक्य किंवा त्यांची जी शक्ती म्हणूयात, पॉवरफुल पॅकेज जो धमाका आपल्याला दिसतो तर तो सुद्धा आहे ना?
नाही मॅडम, ते चायना मॉडेल आहे, त्याचं काय जास्त मला वाटते जास्त काळ ते टिकणार नाही आहे. आणि हे आम्ही दाखवून देऊ की आमची जनता दाखवून देईल की त्यांचं किती, त्यांची लाईफ किती आहे आणि काय आहे.
आणि टोटल त्यांच्या सोयीनुसार त्यांनी राजकारण करायचा हे प्रयत्न केलेला आहे.
हं.
प्रत्येकाला त्यांनी आपल्या सोयीत म्हणजे नेत्यांच्या सोयीसाठी त्यांनी राजकारण, जनता पूर्णपणे त्यांच्यावरती नाराज आहे.
जनतेला विश्वासात न घेता अनैसर्गिकपणे येतो आहे आणि नक्कीच जनता त्याचा विचार करणार.
हं, हं, हं. बरं, आता तुम्ही सांगितलंत की आपल्याकडे थोडंसं काय चायना मॉडेल वगैरे असे शब्द तुम्ही वापरलेले आहेत. मग याच्या आधी त्यांनी कामं केली नाहीत का? म्हणून तुम्ही यांना पसंती दिली आहे का? कारण बालेकिल्ला म्हणून आजवरती ओळखलं जातंय. मग इथलं मताधिक्य पण त्यांना जास्त असू शकतं किंवा त्यांचं पण काम बोलतंय ना गावात.
मॅडम, केलेले, मी असं पूर्ण त्यांनी कामं केले नाही असं बोलत नाही, केलेले आहेत, पण ज्या गरजेची कामं त्यांनी केलेली नाही.
हं, हं,
आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरती बोलायचं झालं तर खूप मोठा विषय आहे तो. तो मला वाटतं एवढ्या एक 5-10 मिनिटात होणार सुद्धा नाही.
हं,
त्यामुळे जनतेला माहीत आहे काय करायचं काय नाही ते, आणि जनता ती मतपेटीने तिचं उत्तर दिलं.
हं, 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 हं. आता जनतांनी ठरवलेलं आहे की आपल्या सामान्य माणसाला आपण उमेदवारी द्यावी. ती उमेदवारी मिळालेली आहे. मग गावामध्ये काय वातावरण वाटतंय? ज्या उमेदवाराला तुम्ही पसंती दिली आहे, तर ते नक्कीच काम करतील का? म्हणजे कंपेअर टू बाकीचे प्रतिस्पर्धी आहेत, त्यांच्याकडे भरपूर पॉवर आहे आणि ते करू शकतात.
चांगले आहेत उमेदवार.
हां.
त्यांनी मागच्या पंचवार्षिकमध्ये सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
हं,
अधिक सदाशिवराव मंडलिक कारखान्याला त्यांच्या संचालक म्हणून दादांनी त्यांना 2 वेळा संधी दिलेली आहे.
हं,
त्यामुळे चांगले उमेदवार चांगले आहेत, सुशिक्षित आहेत, अधिक शिकलेले चांगले आहेत, काय अडचण येणार नाही.
हं, हं, हं.
आणि दादांनी जे उमेदवार सगळे दिले जिल्हा तालुका जिल्हा तालुकाभर, ते सगळे अगदी म्हणजे चांगल्या क्वालिफिकेशनचे उमेदवार दिलेले आहेत.
हं, हं, हं.
आणि कसं झालेलं आहे, जे विरोधी गटाचे जे उमेदवार आहेत ते सगळे आपल्या म्हणजे मोठे मोठे घराणेशाहीतले उमेदवार आहेत. दादांनी जे उमेदवारी दिली आहे ते सर्वसामान्य माणसांनी दिली आहे. जिथं OBC आहे तिथं OBCच दिला. असं काय नाही की OBCचा दाखला वगैरे असं काय काढून दिलेलं नाही. चांगलं, होय, चांगलं.
बोगस दाखल्याचा काय विषय नाही. बोगस ज्या उमेदवाराला ज्याला गरज आहे, जो त्या उमेदवार पातळीचा आहे, ज्याच्या ज्या जाती धर्मात त्यालाच उमेदवारी दिलेली आहे.
तसं दादांनी ते चांगलं काम
हं, हं, हं.
आणि सर्वसामान्य कोणत्याच कार्यकर्ता दादाने अन्याय केला नाही.
केलं.
मग असा एखादा प्रसंग घडलाय का? म्हणजे बोगस उमेदवारी मिळाली आहे किंवा दाखले वगैरे दाखवले?
बराचसाच मॅडम, आता ते आम्हाला नावसुद्धा घेता येत नाही, पण बरंचसं झालेलं आहे. आता काही उमेदवार आहेत तसं
बरं.
आणि प्रत्येकाला माहिती आहे, पण लोकांना कसं झालं मॅडम, बोलता येईना झाले त्याविषयी, कारण त्यांच्या प्रेशर आहे, दबाव आहे.
हं, हं.
आमच्या तालुक्यात बऱ्यापैकी दबावाचं राजकारण चालते, भीती घालणं असं बऱ्याचशाच गोष्टी होत्यात, त्यामुळे लोक बोलून दाखवत नाही. जे काही लोकांना बोलायचं ते आता मतदानमध्येच बोलून दाखवते. जे काही चित्र आहे आपल्याला निकाल दिवशी स्पष्ट होईल.
हं, हं. आता यांनी सांगितलेलं आहे की दबावाचं राजकारण या गावामध्ये चालतं. मग तुम्ही सामान्य नागरिक म्हणून याला बळी पडताय का? म्हणजे दबावाचं राजकारण आलं की सामान्य नागरिक म्हणून आपला विकास कसा असेल?
मॅडम, हे धनाजी बाचनकर हे उमेदवार असे आहेत की सर्वसमावेशक आहेत उमेदवार. ही की पैसा आर्थिक कमी पडेल, पण महाशक्तिशाली जी म्हणजे जनता 100% त्यांच्या पाठीशी आहे आणि विजय हा धनाजी बाचनकरांचा होणार 100%. त्यात काय.
हं, हं.
मग गावामध्ये चर्चा कुणाची वाटते एकंदर?
ओनली वन धनुष्यबाण धनाजी बाचनकर.
मगाशी या दादांनी सांगितलं होतं की आपल्याला घराणेशाही जी आहे तर ती आपण मोडून काढतोय वगैरे, दबावाचं राजकारण आहे. मग एकंदर काय वाटतंय याबद्दल तुम्हाला? जे चाललंय ते सुरू आहे, ते तसंच पुढे न्यायचं आहे का चित्र बदलवायचं आहे, कशी परिस्थिती आहे?
नाही, त्यासाठीच आता संजय दादांनी हा उमेदवार दिलेला आहे. आणि इथून मागचा जर भूतकाळ बघितला तर साके गावामध्ये या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये 3 उमेदवार हे साक्यातले निवडून आलेले आहेत गाव लेवलला. पण आता हे जे गाव म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद त्यातली गावागावांची जी फोड केली ती एक जाणून बुजून केलेली आहे, जेणेकरून ते जे काही जिल्हा परिषदचे हे असणार आहे उमेदवार पद ते आपल्याच घरात राहावं म्हणून. आणि इथून पुढे मला तरी वाटत नाही की विरोधी गटात नाही की साक्यातला परत कोणता उमेदवार मिळेल. पण याच निवडणुकीत आम्हाला तसं सुद्धा वाटत होतं की मिळणार नाहीच, पण दादांनी धनाजी मामांच्यावर विश्वास दाखवला आणि मामांना पुढे येण्यासाठी आवाहन केले. त्यासाठी जनता हमखास त्यांच्या मागं असणार आहे. कारण आणि इथून मागचे तिन्ही उमेदवार साक्यातून निवडून आलेले आहेत. यावेळी सुद्धा साकेकर म्हणून आम्ही मामांना निवडून 100% देणार.
तुम्ही आता सांगितलं की आपल्याकडे सामान्य उमेदवाराला ह्या चान्स मिळालेला आहे, मग 3 गट एका साईडला आहेत, एक गट एका साईडला आहेत, किंवा अजून एक शब्द तुम्ही काहीतरी वापरलात, तर ते चित्र कसं असेल?
आता जर गावात वातावरण बघितलं तर गाव लेवलला सगळी जनता मामांच्याच पाठीशी आहे. कारण त्यांचं 5 वर्षाचं इथून मागे सरपंच पदाचं काम बघितलेलं आहे, त्याच्या आधी ते सदस्य म्हणून होते त्यावेळी पण त्यांनी काम बघितलेलं आहे. आणि भागामध्ये सुद्धा वारा आता मामांच्या नावाचंच आहे, कारण घराणेशाही मोडून काढायला आणि हे आता युती जी झालेली आहे ही सोयीस्कर युती लोकांना सुद्धा खटकलेली आहे. त्यामुळे जनता मतदानाच्या मतपेटीतच दाखवून देईल.
मतपेटीत दाखवून देते.
आता मगाशी तुम्ही शब्द वापरला होता की गावांची फोड पण झाली आहे, मग याचा फटका कसा बसू शकतो किंवा फायदा पण होऊ शकतो, कसं वाटतंय याबद्दल? म्हणजे काय चित्र असेल, आयत्या वेळेला काय बदलेल का?
याचा गावांची फोड ही केली ती मोठ्या नेत्याने आपल्या सोयीसाठी केली, पण त्याचा जनता ही बरोबर निकाल लावून देणार आहे. कारण आमचं गाव बोरवडे मतदारसंघात होतं आणि आता ते सिद्धनेर्ली मतदारसंघात घेतलेलं आहे. आणि त्यांना जर बालेकिल्ला वाटत असेल तुमच्या ह्याच्यात तर ते मागच्या आमदारकीला दिसून आलेला आहे. जनता आता सुज्ञ झालेला आहे, तरुण युवा वर्ग सुज्ञ झालेला आहे. त्यामुळे सोयीचं राजकारण सोडून आपल्याला जो हवा तोच नेता इथे निवडण्याचं काम केलं जाते. हे आमदारकीच्या लीडमध्ये सुद्धा दिसून आलेलं आहे.
तर आता आपण बघतोय की काका, गावातलं जे राजकारण आहे तर त्यांच्या कुणाची चर्चा इथं होताना दिसतीये म्हणजे मतदारसंघामध्ये?
एवढी काय आपल्याला माहिती, मी कसं ते आहे, मी कसं जास्त बोलू शकत नाही, काय नाही. कसं नाही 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 काय नाही नाही काय बोलताय तुम्ही, कसं ते आपल्याला कसं दुरून असल्यामुळे एवढं बोलू शकत नाही, काय नाही.
मग तुम्हाला दबावाचं राजकारण वाटतंय? तुम्हाला बोलता पण येत नाहीये. हा. बर.
हे कसं मी इकडं तिकडं होतं नाही
हा, कसं आहे.
हा.
आपण, त्यामुळे बोलू शकत नाही, काय नाही.
बर बर.
चांगलं आहे, कसं उमेदवार चांगला आहे, अडचण नाही, काय नाही.
पाठिंबाच आहे त्यासनी.
हं, हं, हं. तर आता आपण बघतोय की गावामध्ये कुणाची नेमकी हवा आहे आणि सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये एकंदर चित्र कसं आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
गावामध्ये हा एकंदर चित्र असंच आहे की या म्हणजे बोरोडे मतदारसंघात जे गाव होतं आमचं, आपणाला या उमेदवारानं काय केलं आहे की आपणाला जादा संख्येतलं मतदान मिळण्यासाठी हे गाव आमचं आपल्या मतदारसंघात घेतलं आहे.
हं,
हे त्यासनी वाटतं की आम्हाला या गावात मतदान जादा मिळेल.
हं,
लोक एवढे काय आता खुले नाहीत, लोक शाणे झालेले आहेत.
हं,
लोकांनी काय करायचं ते लोकांनी ठरलेलं आहे आणि मतदान त्यांचं मत आहे की जादा आम्हाला मतदान मिळणार. तुमच्या 3 गट एकीकडे आहेत, लोकांनी ते खटाकलेलं आहे, लोकांनी ती यांची युतीसुद्धा पटलेली नाही आणि यांचं राजकारण दबाव टाकायचं हे आहे, तर याला कुणीही बळी पडणार नाही.
हं.
लोकांनी ठरवले की आम्ही काय करायचे आम्ही ठरवणार.
बरोबर आहे. मग तुम्हालाच का असं वाटतंय की आपला उमेदवार निवडून यावा किंवा हीच सीट आपल्याला हवी असं का वाटतंय? काय केलंय त्यांनी?
आम्हीच तुम्हाला सांगतो ऐका, आतापर्यंत जी ही विलेशन इथले जे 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 सदस्य झालेले आहेत त्यांच्या घरात सुद्धा जिल्हा परिषद पद दिलं आहे, सगळं दिलं आहे.
हं, हं,
पंचायत समितीला आम्ही सुद्धा जरी गेलं तिथं गेलं कुठलं काम करायला गेलं की यांनी फोन मारायचा, ती कामं आमची तटवायची गोरगरिबांची.
हं, हं. बरं.
गोरगरिबांचे काम कुठलं बी असलं की ते यांनी तो फोन लावायचा, त्या अधिकाऱ्याला दबा टाकायचा आणि ते काम थांबवायचं.
असा कुठला अनुभव आलाय तुम्हाला?
अनुभव मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि स्वतः मी 15 कामं घेऊन गेलतो आणि त्या 15 कामाबद्दल दबाव टाकला. आम्ही अधिकाऱ्याला धरला, आम्ही अधिकाऱ्याला धरल्यावर त्यांनी काय केलं, अधिकाऱ्याला दबाव टाकल्यावर या पंचायत समितीचे पुन्हा जे या सायकली मिळाय, हे पेन्शन, हे आपलं शिलाई मशीन किंवा तुम्हाला म्हणतो असे किरकोळ जे काय काय अनुदान आहेत प्रकरणं म्हणा, आता याच्या आपले मोटरीची, त्या पाईपलाईनची, ते अशी काही जरी गेलं की ही दबाव टाकून छान त्यांचं फोनवर आता जे उमेदवार आहे यांच्या घरातला यांनीच दबाव टाकून छान आमची बरीच कामं आमची थांबवायचा प्रयत्न केला होता.
कुठल्या कामासंबंधी तुम्ही गेलेला? काय अनुभव?
पण आम्ही दबाव अधिकाऱ्याला आम्ही म्हणजे नियमान कायद्याच्या ह्याच्यातनं आम्ही एकूण ती आम्ही कामं केलेली आहेत आणि ती लोकांनी सगळ्या गावातल्या माहिती झालेलं आहे. परवा घरकुलचं जे आमच्या इथे सर्वे झाला त्यावेळी जवळजवळ 340चा आम्ही पहिला सर्वे केला होता. त्या सर्वे तिने काय केलं की पुढाऱ्याने ठराविक बसून छान आपली आपली नावं बसवायची त्यांनी ते ठरवलं होतं. त्यावर आम्ही काय केलं, जरा जाऊन BDOशी गेला, BDOशी जाऊन तक्रार करून भैयाला फोन लावून, विलेंद्र भैयानी फोन लावून छान तेवढी परत नवीन आणि परत परत नवीन आणि भैयान सगळा सर्वे करायला लावला. आणि आमची जे 92 नावं जी मी दिली ती नावं BDOनं असा शब्द दिला की यातलं एकही नाव वगाळलं नाही, जर यातलं नाव जर वगाळलं तर यादी आम्ही फाडून टाकतो असं BDO साहेबांनी सांगितलं. आणि भैयानी सांगितलेलं आम्ही त्याच्यामुळं 92 नावं ही आम्ही अशी बसवली की बेकायदेशीर एकही घर नाही आम्ही नावं दिलेली. आणि हिने जे नावं दिली आहेत आता ही जे आहेत तीन गट एकरी झाले आहेत, तीन गटाच्या हिने आता सध्या चौकशी जर लागली तर स्लॅबचं RCC बंगला असणाऱ्यांची हिने दिली आणि गोरगरिबांची आता ज्याला राहायला थारा नाही हिंची देणार नाहीत. आम्ही ह्याच्यासाठी भांडून छान आम्ही ते आता या यादीत घातल्यात आणि आता ही काय करायल्यात आपली आपली ठराविक चांगले चांगले आपल्या ह्याच्यात बसवले आणि गोरगरिबाला न्याय ह्यो त्या गावात आमच्या घरकुलला मिळालेला नाही.
म्हणून आमचं म्हणणं आहे काय की ह्यात लोकांनी ठरवलेला आहे बदल करायचा. तुमचं तुमचं चाललंय सगळं, तुमच्याच माणसानं चाललंय, ज्याला आहे त्यालाच, नाही त्याला काही दिलेलं नाही. मग काय करायचं, दबाव टाकायचा, ते दबाव टाकून ज्यानं तिथं साहेबावर दबाव टाकायचा, असं करून ज्याने केलेलं आहे ते आता भैयाने काय केलं, तिथं फोन लावून आम्ही जाऊन ही सगळी चौकशी परत नवीन गावचा सर्वे करायला आहे. आणि त्यात बी यांनी काय तर थोडी बहुत थोडी त्यात सुद्धा त्यांनी बदल केलेला आहे.
हं, हं.
अजून सुद्धा थोडी माणसं वंचित आहेत.
हं, हं. आता जसं या काकांनी सांगितलेलं आहे की त्यांना वेगवेगळे अनुभव आलेले आहेत आणि त्यांचं काम म्हणतो ना आपण सरकारी काम 12 महिने थांब, तशी अवस्था या गावातली किंवा या काही माणसांचे झाले.
होय, झालेले आहे.
तुम्हाला तसा तुमच्यापैकी कुणाला अनुभव आहे का?
बऱ्याच ठिकाणी मॅडम झालेलं आहे. आता जर आपण घरकुलचा सर्वे बघितला तर प्रत्येक ठिकाणी गोरगरिबांचा अन्याय झालेला आहे मॅडम.
हं, हं.
आणि ही कसं की वर्ण नेत्यांच्या प्रेशरवरून हे करायचं आणि विशेष म्हणजे इथून पाठीमागे जे काही पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य ते लोकांना भेटतच नव्हतं.
हं, हं.
त्यामुळे आज जर तुम्ही प्रत्यक्षित गोष्ट बघितली तर बऱ्याच ठिकाणी अन्याय झालेला आहे मॅडम.
तर आता एकंदर आपण परिस्थिती साके मतदारसंघातली बघतोय की इथं ना एकाच घरामध्ये वेगवेगळे पदभार असताना सुद्धा गावातली कुठलीही कामं झालेली नाहीये. त्यामुळे लोकांची पसंती ही मंडलिक गटाला जाते हे मात्र निश्चित.